आपण पाहत आहात Press Media News.
मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेतून जे विहिरी खोदाई चालू आहे, ती विहिरी शासनाने प्रत्येक गावामध्ये विहिरी मंजूर करून दिलेली आहेत. त्या गावामध्ये जे सामान्य लोक आहेत त्यांना हातभार लागण्यासाठी, त्यांना रोजगार मिळवण्यासाठी शासनाने एका विहिरीला 5 लाख रुपये मंजूर केले आहेत. तर पंचायत समितीचे अधिकारी ठराविक तुमचे जिओ टॅगिंग करणारे, विहीर मंजूर करणारे अधिकारी आणि BDO साहेब यांनी यांच्या संगनमताने JCBचे द्वारे विहीर खोदण्यासाठी त्यांच्याकडून 1-1 लाख रुपये घेऊन शासनाला आणि शेतकऱ्याला पाठीशी घालून शेतकऱ्याला का फसवतात, तर शेतकऱ्यांकडून लाख रुपये घेतात. शेतकऱ्याला सांगतात तुम्हाला आता कामगार लावायची गरज नाही, आम्ही आहे, तर तुम्ही JCBने विहीर पाडा. तुमचे JCBवाला किती घेतो, 2.5-3 लाखामध्ये तुम्हाला विहीर पाडून देतोय, तर तुम्हाला शासनाकडून आम्ही 5 लाख रुपये घेऊन देत आहे, तर तुम्ही आम्हाला लाख रुपये दिले तर काय फरक पडणार नाही, असं मोहोळ पंचायत समितीचे अधिकारी सांगून गोड बोलून शेतकऱ्याला भावनिक करून, बाबा तुमचे पावसाळा आहे ह्याच्या पटकन किंवा उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पाणी नाही, जी विहिरी ज्या आता मंजूर झालेली आहे त्या ती शासन परत पैसे तुम्हाला देणार नाही किंवा परत जातेल्या विहिरी हे लवकरात लवकर तुम्ही मस्टर काढा, आम्हाला लाख रुपये द्या, असं पंचायत समितीचे अधिकारी सांगून त्यांना लाखो रुपये आत्तापर्यंत शासनाच्या तिजोरीवर तर बाहेर पडलाच पडला आहे, परंतु सामान्य लोकांना जे न्याय मिळणार होता किंवा रोजगार मिळणार होता हे तर मिळालंच नाही. काय मिळालं नाही तर ह्या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यामुळं. आणि आम्ही वारंवार जिल्हा परिषद शिवसाहेब मॅडम यांच्या निदर्शनाला आणून आम्ही पुरावे दिले, फोटोचे JCBनं खांदलेले फोटो, ज्या गटामध्ये विहीर नाहीत त्या गटाचे फोटो दिलेत. असे दिले असताना आम्हाला चौथ्या महिन्यामध्ये 2025 28 तारखेला आम्ही आंदोलन केलं होतं. आम्हाला शिवसाहेबांनी आणि पाटील मॅडमने लेखी पत्र दिलं होतं, 15 दिवसात त्या अधिकाऱ्यावरती आणि ज्या गटामध्ये विहिरी नाहीत किंवा विहिरी खोदल्या आहेत मशीनद्वारे आणि त्या मशीनावर आम्ही जप्त करून कारवाई करू, असं समितीच्या माध्यमातून आम्ही चौकशी करून कारवाई करू म्हणून समिती नेमली होती. परंतु 4 लोकांची समिती नेमल्यानंतर त्या समितीने काय केले, धाब्यावरती जाऊन ज्याच्या विरुद्ध आम्ही आंदोलनाला बसलो होतो त्या व्यक्तीला बोलवून घेऊन त्या समितीनं आजपर्यंत चौकशी केली नाही. त्यात महिना दीड महिना निघून गेला. त्यानंतर आम्ही कालपासून 10/5/2025पासून आमचं आंदोलन चालू आहे. आता जोपर्यंत पंचायत समितीचे अधिकारी 3 आहेत, त्यांची पूर्ण चौकशी करून ज्या गटामध्ये विहीर खोदाई केली आहे मशीनद्वारे त्याची पूर्ण चौकशी झाल्याशिवाय ज्या गटात विहिरी मंजूर झाले दुसरीकडे पाडले, या शिवसाहेबांनी जोपर्यंत पूर्ण चौकशी करून त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार.
नमस्कार, मी भैयासाहेब कांबळे, मी तालुका अध्यक्ष. आज आमचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. तरी मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेअंतर्गत जे विहिरी पाडलेल्या गेलेल्या आहेत JCBद्वारे, तरी ह्या अधिकाऱ्याला कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही. ज्या अधिकाऱ्याची नेमणूक केली ते चार अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी येऊन कसल्याही प्रकारची चौकशी केली नाही आणि त्यांना त्यांच्या संगनमत झाले का, ह्या अधिकाऱ्यांचं काय सेटलमेंट झाले का, असं आम्हाला दिसत आहे. हे अधिकाऱ्यांना आम्ही जेव्हा फोन केला त्या अधिकारी आम्हाला कसलेही पत्र दिले नाही आणि म्हणतात आम्हाला अजून आम्हाला टाईम नाही. तुम्हाला टाईम नाही तर तुम्ही पत्र का घेतलं? तुम्ही पत्र नाही घेतलं तर तुम्ही काम का करतो म्हणून सांगितलात? सांगा. ह्याच्या माध्यमात थोडंसं सांगतो, ह्या अधिकाऱ्यावर, ह्या चार अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत ह्या चारही अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही, मोहोळमधल्या या तीन अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत मी ह्या ठिकाणी बेमुद्दत धरणे आंदोलन आम्ही बसणार आहोत. ज्या